दत्तगुरू जयंतीनिमित्त दवले नगर येथे श्री स्वामी समर्थ उपासना केंद्र ठाणे येथे भाविकांनी जयंतीनिमित्त उत्सव साजरा केला. यावेळी भाविकांची अफाट गर्दी पाहायला मिळाली. चौफेर वार्ताचे पत्रकार प्रणव पवार, पत्रकार स्मित मोहिते.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी संगीता बाबू चव्हाण, माझे मिस्टर या मठाचे अध्यक्ष आहेत आणि आमच्या मठाचं नाव आहे सद्गुरू सेवा मंडळ, स्वामी समर्थ सद्गुरू सेवा मंडळ. या मठामध्ये अनेक कार्यक्रम होतात आणि हा मठ कमीत कमी मला वाटतं 82 सालापासून एकदम शून्यातून वर आलेला आहे. इथे मतलब काहीच नव्हतं, पण नंतर हळूहळू याच्यामध्ये प्रगती होत गेली आणि आज हे स्वरूप आहे, हे स्वरूप आम्हाला प्रताप सरनाईक साहेबांनी दिलेलं आहे आणि त्यांनी हा मठ आमचा बांधला. आमचा मठ छोटा होता, पण त्यांनी आम्हाला स्वामी वगैरे आणि हा मठ बांधून स्वामींना नंतर आम्ही याच्यामध्ये बसवले. त्याच्यामधून फार मोठे अनुभव आणि एवढी प्रचिती लोकांना आलेली आहे की ते लोक आपोआप या मठामध्ये किती लांबून लांबून येतात. भांडूप, पनवेल, घाटकोपर सगळीकडनं या भागामध्ये जे लहान मोठी माणसं आहेत त्या लोकांना सर्वांना या मठाची प्रचिती आलेली आहे. आणि येथे गुरुपौर्णिमा, स्वामी समर्थ पुण्यतिथी, स्वामी समर्थ जयंती, दत्त जयंती हा सगळे भरपूर उत्सव होतात. श्रावण महिन्यामध्ये उत्सव होतात, भरपूर उत्सव होतात. आणि प्रत्येक जणाला या मठाचा जो अनुभव आहे आणि जे सांगितलेलं लोकांनी जे मागतात लोक स्वामींकडे ते ते त्यांना त्यांना इच्छा त्यांच्या पूर्ण होतात. आणि ते ते लोक इच्छा पूर्ण झाल्यानंतर मठामध्ये येऊन आणि स्वामींना त्यांची इच्छा सांगतात की मला आमचं ती आम्ही इच्छा मागितली पूर्ण झाली आणि ते लोक दान करतात. आणि या म्हणून हा जो परिसर आहे हा परिसर आम्ही केलेला नाही, तो स्वामींनी केलेला आहे. आणि स्वामी या मठामध्ये हा मठ आहे तो स्वामीच चालवतात, आम्ही कोणी चालवत नाही. हा मठाचा अधिकारी आहे स्वामी आहे, एवढं मी बोलते.
धन्यवाद ताई.